क्षुल्लक कारणावरून युवकास बेदम मारहाण, ग्राम असोला येथील प्रकार. रिसोड तालुक्यातील ग्राम असोला येथील युवक सचिन पांडुरंग मोरे याला गावातील शिवाजी प्रकाश गाडेकर यांनी क्षुल्लक कारणावरून बेदम मारहाण केली आहे. सदर घटना दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सातच्या सुमारास घडली. सचिन मोरे हा आपल्या शेतातून घरी येत असताना त्याला शिवाजी गाडेकर यांनी दुकानात जाण्यासाठी सांगितले, पण सचिन मोरे यांनी त्याला दुकानात जाण्यासाठी मनाई केली. त्यामुळे शिवाजी गाडेकर यांनी सचिनला बेदम मारहाण केली व जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे सचिन मोरे याच्या तोंडावरती व डोळ्याच्या वरती मार लागला होता. त्यामुळे सचिन मोरे यांनी तात्काळ रिसोड पोलीस स्टेशनमध्ये येऊन आपली तक्रार दाखल केली. सदर घटनेची तक्रार पोलीस कर्मचारी यांनी घेतली असता आरोपी शिवाजी प्रकाश गाडेकर यांच्यावरती भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार रंजवे व रिसोड पोलीस करत आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकड, रिसोड, वाशिम.